कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. खेडमधील लोटे MIDC मध्ये रासायनिक सांडपाणी वाहिनीमध्ये प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये दगड भरून पाईपलाईन बंद करण्याचा प्रकार उघड. सांडपाणी वाहिनी बंद झाल्यामुळे परिसरात मोठे जलप्रदूषण, तर Lote Parshuram industrial association action मोडमध्ये. कोकणात मुसळधार पाऊस, तर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्गला पावसानं झोडपले, तर राजापूर अणुस्कुरा घाटात कोसळली दरड, अद्यापही दरड हटवण्याचं काम सुरू. उरण परिसरात हिट अँड रनचा थरार, भीषण अपघाताचा थरार CCTV मध्ये कैद. आणि खेडमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाकडून खेड प्रो गोविंदा स्पर्धेचं आयोजन. स्पर्धेत 10 गोविंदा पथकांचा सहभाग, तर दापोलीतील मरियाई महिला गोविंदा पथकानं दिली सलामी. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी रासायनिक MIDC असलेल्या खेडमधील लोटे MIDC मध्ये एक धक्कादायक प्रकार सध्या उघड झालाय. रासायनिक कारखान्यातून रासायनिक सांडपाणी वाहून नेणाऱ्या सांडपाणी वाहिनीमध्ये व चेंबरमध्ये प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये दगड व जाणीवपूर्वक अवजड साहित्य टाकून चक्क रासायनिक सांडपाणी वाहिनीच बंद करण्याचा व सांडपाणी वाहिनीला धोका निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला. हे सध्या उघड झाल्यामुळे याबाबत स्वतः लोटे परशुराम इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष राज आमरे यांनी माध्यमांशी बोलताना ही माहिती दिली आहे. तसेच लोटे परशुराम इंडस्ट्रीज असोसिएशन आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक रत्नागिरी यांच्याकडे याबाबत लेखी स्वरूपात तक्रार देखील केली असून अशा प्रकारे रासायनिक सांडपाणी वाहिनीला बंद करण्याचा आणि तिला धोका निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवरती कठोर कारवाईची मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे रासायनिक कारखान्यांमधून याच सांडपाणी वाहिनीद्वारे घातक रासायनिक सांडपाणी सामूहिक सांडपाणी प्रकल्पात म्हणजे CETP मध्ये जाते. त्या ठिकाणी प्रक्रिया होऊन ते पाणी शुद्ध करून नंतर खोल खाडीमध्ये सोडले जाते. मात्र कारखान्यांमधून CETP मध्ये येणाऱ्या सांडपाणी वाहिनीमध्येच बिघाड करण्याचा प्रयत्न केला गेला. त्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण निर्माण होण्याची भीती व्यक्त झालेली आहे. शिवाय त्या भागातील अनेक कंपन्यांना देखील उत्पादन थांबवण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे. त्यामुळे ही बाब अत्यंत गंभीर असून असा प्रकार करणाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई करण्याची मागणी लोटे परशुराम इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष राज आमरे यांनी पत्रकार परिषदेत केलेली आहे.
गेले काही दिवस लोटे परशुराम MIDC प्रदूषणाच्या मुद्द्यावर खूप संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत आहे, वेगवेगळ्या बातम्या येत आहेत आणि त्या अनुषंगाने एक गंभीर बाब समोर आली की नाल्यामधून जे पाणी वाहत आहे हे पाणी चेंबरमधून ओव्हरफ्लो होते बऱ्याच वेळा आणि ते का होतं या अनुषंगाने जेव्हा प्रयत्न केले गेले, MIDCने त्या दृष्टीने शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या नाल्यामधनं त्याचा चोक निघत नव्हता, म्हणून नाईलाजाने MIDCला संपूर्ण तो पाईप ओपन करावा लागला, खोदावा लागला आणि खोदल्यानंतर तो पाईप कापल्यानंतर त्यांना असं लक्षात आलं त्या ठिकाणी की प्लॅस्टिक पिशवीमध्ये काळे दगड भरून ते आतमध्ये पाईपमध्ये कोंबले गेले, त्याचबरोबर प्लॅस्टिकच्या गोण्या भरल्या, त्याचबरोबर बूट, चप्पल, गोण्या या सगळ्या गोष्टी त्या पाईपमध्ये भरून चोक केले. 10 फूट खोलीचा चेंबर असणारा, ज्याच्यामध्ये जरी दगड वरून टाकले तरी तो खाली डकमध्ये जाईल, तो डकमध्ये न जाता पाईपमध्ये तो कसा काय भरला आणि तो पाईपमध्ये भरून अशा पद्धतीनं चेंबर्स चोक करायचे आणि ते चेंबर्स ओव्हरफ्लो झाले की त्यानंतर त्याचे इश्यू बनवायचे. अशा पद्धतीनं गंभीर काम कोणातर्फे कोणातरी व्यक्तीतर्फे किंवा कोणा लोकांतर्फे होतंय असं वाटतंय. कोण करतंय, कोणाचा काय हेतू आहे याबद्दल आम्हाला काहीच कल्पना नाही, पण ही जी बाब आहे ती अतिशय गंभीर आहे. अशा पद्धतीने जर चोक केले तर त्याचा परिणाम परिसरातील संपूर्ण निसर्ग संपत्तीवर, पर्यावरणावर आणि उद्योजकांवरही होणार आहे. तर या बाबीची गंभीर दखल घेतली जावी आणि भविष्यात अशा गोष्टी घडणार नाहीत यासाठी प्रयत्न होणे गरजेचे आहेत. त्या अनुषंगाने MIDCने खेड पोलीस स्टेशन येथे तक्रार केलेली आहे आणि असोसिएशनने या बाबतीत SP साहेबांकडे तक्रार दिलेली आहे. SP साहेबांनी त्या संदर्भात तपास करून व्यवस्थित त्या कोण करते काय करते याचा शोध घेण्याचे निर्देश पोलीस स्टेशनला दिलेले आहेत. तरी अशा पद्धतीने गंभीर गोष्ट करणाऱ्या लोकांना योग्य ते शासन होणे गरजेचं आहे अशी आमची मागणी आहे.
रत्नागिरी जिल्ह्यात मागील 24 तासापासून मुसळधार पाऊस पडत असल्याने जनजीवन विस्कळीत झालंय. त्याचबरोबर घाटमाथ्यावरती देखील प्रचंड पाऊस पडतोय. राजापूर कोल्हापूर मार्गावरील अनुस्कुरा घाटात काल दिनांक 24 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास दरड कोसळली होती. आज 36 तास उलटून गेले तरी दरड हटवण्याचं काम युद्ध पातळीवरती सुरू असूनही सदर मार्गावरील वाहतूक सुरू होण्यास अडथळे निर्माण होत आहेत. माती हटवताना ढिगाऱ्याखाली असलेल्या प्रत्येक दगडांचा आकार इतका मोठा आहे की ते ब्लास्ट करून हटवण्यात येतील अशी माहिती देखील सध्या समोर आलेली आहे. यासाठी ब्लास्टर मशीन मागवण्यात आली असून सर्व दगड ब्लास्ट करून रस्त्यावरील मातीचे ढिगारे, दगडांचे तुकडे बाजूला सारून रस्ता स्वच्छ व वाहतुकी सुरळीत करण्यासाठी तिसरा दिवस उजाडू शकतो अशी माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सध्या देण्यात आलेली आहे. सदर मार्ग बंद असल्याने मुंबईहून कोकणात अनुस्कुरा मार्गाने येणारी वाहतूक आता पूर्णपणे ठप्प झालेली आहे.
अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला असून 4 ते 5 दिवस विश्रांती घेतलेल्या पावसाने पुन्हा एकदा दमदार सुरुवात केली आहे. कोकण किनारपट्टीला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर लांजा, राजापूर, रत्नागिरी, संगमेश्वर, साखरपा भागात पावसाची दमदार बॅटिंग सुरू आहे. काल पहाटेपासूनच सरींवरती पाऊस दिवस रात्र बरसतोय. तर रत्नागिरी जिल्ह्यात 2 दिवस पावसाचा इशारा देण्यात आलाय. काजळी नदी, मुचकुंदी नदी, अर्जुना व कोदवली नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. मात्र पुराचा धोका नसल्याचं सांगण्यात येत आहे. हवामान खात्यानं दिलेल्या इशाऱ्यानुसार रत्नागिरी जिल्ह्याला सलग 2 दिवस पडणाऱ्या मुसळधार पावसानं चांगलंच झोडपून काढलंय. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड आणि परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडत असून अनेक सकल भागात पाणी साठलेलं आहे. तर मुंबई गोवा महामार्गावरती अनेक ठिकाणी रस्त्यांवरती पाणी देखील साचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. जून आणि जुलै महिन्यामध्ये दमदार पाऊस बरसला होता. त्यामुळे विविध नद्या दुथडी भरून वाहत होत्या. महाड तालुक्यातील नद्यांना महापूर देखील आला होता. त्यामुळे अनेक नागरिकांना स्थलांतर करण्यात आलं होतं. गेल्या काही दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसानं हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार 24-25 ऑगस्ट रोजी आणि 26 आणि 27 रोजी ऑरेंज अलर्ट तर 28 ऑगस्टला येलो अलर्ट दिला असता काल आणि आज रात्रीपासूनच महाड तालुक्यातील आजूबाजूच्या परिसरात जोरदार पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन देखील महाड प्रशासनाकडून सध्या करण्यात आलं आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या तकलादू धोरण आणि विविध मागण्यांसाठी राज्यभरातील व्यापाऱ्यांनी 27 ऑगस्ट रोजी एक दिवसीय बंद पुकारलेला असून या दिवशी राज्यातील सर्व व्यापार बंद राहणार आहे. याचा थेट परिणाम सामान्य नागरिकांवरती होणार आहे. मागील अनेक वेळा चर्चा करून मागण्या मान्य न झाल्याने हा बंद पुकारला असल्याचं व्यापारी प्रतिनिधींनी सांगितलेलं आहे. यात दुहेरी कर आकारणी, GST मधील किचकट अटी, अन्नधान्यावरील मागील दराने घेतली असलेली GST, शेतकऱ्यांच्या बी बियाणांवरती लावलेली GST याचा थेट परिणाम आता ग्राहक आणि आमच्या व्यवसायावरती होत असून व्यापार करणे सध्या कठीण झालंय. अनेक वेळा चर्चा करूनही कोणताही तोडगा निघाला नसल्याने आम्ही एक दिवसीय बंद करत आहोत. जर यातून 5 सप्टेंबरपर्यंत सकारात्मक तोडगा निघाला नाही तर पुढील आंदोलन हे आणखी तीव्र असणार आहे. इतकंच नाही तर याबाबत सरकारने आम्हाला गांभीर्याने घेतलं नाही तर येत्या विधानसभेच्या निवडणुका आम्ही लढणार असल्याचं यावेळी सांगून सरकारला इशारा दिलाय. त्यामुळे एका बाजूने महायुती सरकारला अडचणीमध्ये आणणारा हा बंद असेल असंही व्यापारी सांगत असल्याचं पाहायला मिळतंय.
27 को जो बंद पुकारा गया है महाराष्ट्र राज्य कृति समिति द्वारा, ये पिछले 1-2 सालों से जिस तरह का वातावरण है पूरे देश में, जिस तरह से व्यापारी को प्रॉब्लम्स आ रही है, ईज ऑफ डूइंग बिजनेस की बात तो करते हैं लेकिन एक्चुअली धरातल पे है नहीं. लोग देने वाले हैं, व्यापारी हमेशा कमाता है, फिर वो कुछ ना कुछ अच्छे से पूरे समाज को देना चाहता है और देता ही है, इतने सालों से देता आया. तो हमें कोई फ्रीबीज नहीं चाहिए, हमें ईज ऑफ डूइंग बिजनेस चाहिए. शांति से धंधा करने दीजिए, शांति से व्यापार करने दीजिए. हमारा नेक्स्ट जनरेशन इस बिजनेस में आए, इसके लिए मोटिवेशन मिलना चाहिए. आज की तारीख में इतनी परेशानी है कि कोई भी व्यापारी नहीं चाहता कि उसका बच्चा बिजनेस में आए. तो सरकार से यही निवेदन है, जिस तरह से सरकार कहती है वो एक्चुअली करे और व्यापार को बचाए, महाराष्ट्र के व्यापार को बचाए, व्यापारियों को बचाए.
महाराष्ट्रात या व्यापार उद्योगाच्या समोर असलेल्या वेगवेगळ्या अडचणींच्या विरोधामध्ये गेले काही दिवस सातत्याने आम्ही सरकारकडे दाद मागण्याचा प्रयत्न करतोय. 4 ऑगस्टला या संदर्भात एक झालेल्या राज्यस्तरीय परिषदेमध्ये सरकारसमोर आम्ही आमचं मागण्यांचं चार्टर सादर केलं आणि 27 ऑगस्टला आम्ही एक दिवसाचा स्वैच्छिक बंद जाहीर केला आहे. APMC मध्ये होणाऱ्या दुहेरी करांची आकारणी असेल, GST मधल्या क्लिष्ट तरतुदी असेल किंवा अन्नधान्यावर GST लावण्याचा मागील दाराने होत असलेला प्रयत्न असेल आणि या सगळ्या प्रयत्नामुळे सामान्य ग्राहकावर या कराचा पडणारा बोजा असेल आणि या सगळ्या कराच्या बोजासाठी व्यापाऱ्याची होणारी पिळवणूक थांबावी यासाठी आम्ही हा एक दिवसाचा लढा उभारला आहे. 27 ऑगस्टला आम्ही एक दिवस पूर्ण राज्यातले सर्व व्यापार बंद राहतील आणि सरकारला आम्ही आमच्या मागण्यांचं जे निवेदन दिलेलं आहे त्यावर सरकारनं लवकरात लवकर निर्णय घ्यावा असं आम्हाला अपेक्षित आहे.
पहली बार महाराष्ट्र की जो 5 शिखर संगठना है, Maharashtra chamber of commerce, chamber of association of Maharashtra, FAM, Groma Mumbai, Chemet और पूना मर्चेंट चेंबर, ऐसी 5 संगठनाओं ने एकत्रित आकर ये कृति समिति का स्थापना की हुई है। 4 अगस्त की मीटिंग में यह तय हुआ कि 27 तारीख को एक दिवसीय लाक्षणिक बंद करके सरकार के लक्ष्य को भेदना है। इसके लिए ये बंद पुकारा गया है और आज की सभा में ये निर्णय लिया गया है कि महाराष्ट्र के सारे व्यापारी, भले फिर वो अनाज के व्यापारी हो या किसी और चीज़ के व्यापारी हो, वो पूरा बंद रखेंगे। इसमें रिटेल व्यापारी भी शामिल है, इसमें ग्राहक खास करके शामिल हुआ है, क्योंकि हमारी जो मांग है वो है APMC हटाए। APMC हटाने की मांग इसलिए है क्योंकि सभी खाद्यान्न वस्तुओं के ऊपर और APMC में लगने वाले अनाज के ऊपर 5% GST लगाया है। एक कर की रचना के तहत अगर ये आता है और 2.5% हिस्सा अगर महाराष्ट्र सरकार को मिल रहा है तो ये APMC tax क्यों?
रायगड जिल्ह्यातील उरणमधून एक सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. उरणमध्ये हिट अँड रनचा थरार CCTVमध्ये कैद झालेला आहे. द्रोणागिरी देवकृपा बसस्टँड देवकृपा चौकात उरण पनवेल रोडवरती एकविरा पानटपरीसमोर उरणकडून येणारा हरियाणाची पासिंग असलेल्या भरधाव होंडा सिटीने 4 ते 5 जणांना उडवत नेलंय. तसंच गॅरेजसमोर उभ्या असलेल्या 7 ते 8 मोटारसायकल तसेच त्यातीलच एका स्कूटीवरती उभ्या असलेल्या व्यक्तीस उडवून एका हातगाडीलाही त्यांनी उडवलेलं आहे. हिट अँड रनचा थरार येथील प्रवासी नागरिकांना व द्रोणागिरी रहिवाशांनी पाहताच त्यांच्या पायाखालची जमीन देखील सरकलेली आहे. सध्या या भीषण अपघाताचा थरार पाहून रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण देखील निर्माण झालंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख माजी आमदार संजयराव कदम यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खेड आयोजित प्रो गोविंदा 2024 स्पर्धेला सुरुवात झाली असून या स्पर्धेत एकूण 10 गोविंदा पथकांनी सहभाग घेऊन कमीत कमी वेळेत मनोरे शिस्तबद्ध पद्धतीने रचताना पाहायला मिळाले.
तसेच सामाजिक क्षेत्रात व क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या संस्था, खेळाडू व प्रशिक्षक व पंचांचा सन्मान देखील करण्यात आलाय. तर दापोलीमधील महिलांच्या मरियाई पथकानं प्रथम 4 थरांची सलामी देऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आयोजित खेड प्रो गोविंदा स्पर्धेला सुरुवात करून दिली. यावेळी सहप्रायोजक म्हणून भैरवनाथ गोविंदा पथक यांनी विशेष सहकार्य केलंय. या स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळाला असून असंख्य खेडमधील नागरिक, विविध गोविंदा पथके, क्रीडाप्रेमी, शिवसेना आजी माजी पदाधिकारी, युवा सैनिक, विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
रत्नागिरी जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पहिल्यांदाच अशा खेडमध्ये प्रो गोविंदाच्या स्पर्धा होत आहेत. या स्पर्धेला प्रचंड उदंड प्रतिसाद सर्व गोविंदा प्रेमींनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणजे स्पर्धा होत असतानाच पक्षाच्या वतीनं जे अतिवृष्टीच्या काळामध्ये कधी अपघाताच्या वेळेस, कधी घाटामध्ये कुठं अपघात झाला, ॲक्सिडेंट झाला, त्या ठिकाणी मदतीला धावून जाणारे काय स्वयंसेवक संस्था आहेत किंवा जे स्वयंसेवक आहेत त्यांचासुद्धा नागरी सत्कार आज आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने इथं करत आहोत. आणि त्याचबरोबर या प्रो गोविंदा स्पर्धेमध्ये दापोलीचं मुलींचं प्रो गोविंदा स्पर्धेमध्ये एक महिला संघ या ठिकाणी आलेला आहे. आणि त्याचबरोबर आता तरुणांच्या मनामध्ये एक फार मोठा वेगळा उत्साह आहे. जसं प्रो कबड्डीच्या स्पर्धा होतात आणि त्याला महिनाभर त्या प्रो कबड्डीच्या स्पर्धा चालतात, परंतु हे आजचा गोविंदाच्या दहीकालाचा उत्सव 2 दिवसावरती आहे आणि 2 दिवसाच्या उत्सवापूर्वीच आज कार्यकर्त्यांमध्ये आजच दहीहंडीचा उत्सव अशा भावना जागृत झाल्यात. आणि म्हणून आज मर्याई गोविंदा पथक असेल किंवा अन्य गोविंदा पथक सगळे असेल, मोठ्या संख्येनं खेडमध्ये हजर झालेले आहेत. मी त्यांचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं स्वागत करतो, अभिनंदन करतो.
गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी आमदार nitesh rane मोदी एक्सप्रेस सोडणार आहेत. 4 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता दादरवरून सिंधुदुर्गात जाण्यासाठी मोदी एक्सप्रेस सोडण्यात येणार आहे. मुंबईतून कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना ही मोदी एक्सप्रेस मोफत असणार आहे. 28, 29, 30 ऑगस्ट रोजी या मोदी एक्सप्रेसचं बुकिंग सुरू असेल अशी माहिती देखील देण्यात आली आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपली मोदी एक्सप्रेस आम्ही आणतोय. गेली 12 वर्ष पहिल्या बसेसच्या माध्यमातून आणि आता कित्येक काही वर्षापासून आपल्या हक्काच्या मोदी एक्सप्रेसेतून आपल्याला नाचत गाचत गावी जायचं आहे. येणाऱ्या 4 सप्टेंबरला सकाळी 10 वाजता प्लॅटफॉर्म क्रमांक 8 वरून आपली ही मोदी एक्सप्रेस सुटणार आहे.
दरवर्षीप्रमाणेच तिकीट बुकिंगसाठी आपल्या भारतीय जनता पक्षाच्या देवगड, कणकवली, वैभववाडी ह्या मंडळ अध्यक्षांना संपर्क करा. 28, 29, 30 ऑगस्ट हे 3 दिवस आम्ही तिकीट बुकिंगसाठी ठेवलेले आहेत. येताना आपले तिकीट नक्की घेऊन या.
राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी तालुका युवक अध्यक्ष कुमार दिसले यांच्यावरती काल खालापूर पोलीस स्टेशनमध्ये 307चा खोटा गुन्हा दाखल झाल्याने आज राष्ट्रवादी काँग्रेसने खालापूर पोलीस स्टेशनला घेराव घालून ठिय्या आंदोलन केलं असल्याने खालापुरात राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. खालापूर पोलिसांवरती कोणत्या राजकीय नेत्याचा दबाव असून राजकीय आकसापोटी राष्ट्रवादीचे माजी तालुका युवक अध्यक्ष कुमार दिसले यांच्यावरती काल 307चा गुन्हा दाखल झालेला आहे. हा गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांवरती कोणाचा दबाव होता याचं उत्तर पोलिसांनी द्यावे आणि खोटा गुन्हा रद्द करावा अशा मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलंय.
विषय तुम्ही खोटे गुन्हे का दाखल केले? 324 झाल्यानंतर 326 होऊ शकतो, 327, 307 होऊ शकतो. डायरेक्ट 307 कसा झाला? पोलीसचा रिपोर्ट दाखवा, याचा डॉक्टरचा रिपोर्ट दाखवा. अशा कुठल्या जखमा आहेत, कुठल्या इंजुरी आहेत, कुठे वार आहेत, कुठे कोण फ्रॅक्चर आहे, हे आधी आम्हाला दिसलं पाहिजे.
आणि राजकारण करत असाल तर एक मिनिट.
तुम्ही दबावाखाली जर 307 दाखल केलं असेल तर तुम्ही कोणाच्या दबावाखाली दाखल केले हे आम्हाला तुम्ही तेवढं स्पष्ट करावं.
तुम्ही माझी चौकशी केली नाही तर तुम्ही मला खायला कोणी आणून दिलं नाही घरात ना. माझ्या नवऱ्याला मी पोसायचं तर काय करायचं, माझा अधिकार आहे.
पोलीस पण कुठे झाले ना त्यांचे.
मग तुम्ही नक्की कोणाच्या सांगण्यावर नाही ही कामं करताय? आणि हे असलं घाणेरडं राजकारण का तुमचं? आणि ते कोणत्या अधिकारी तुम्हाला घरात दाखवताय तर तुम्ही त्यांचं ऐकून आमच्या घरात शिरताय, याचं पहिलं उत्तर द्या आम्हाला.
अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघातील कुर्डूस ग्रामपंचायतमधील भारतीय जनता पक्षाचे सदस्य प्रथमेश पाटील अर्थातच सोन्या व शेतकरी कामगार पक्षाचे सदस्य समिता संदीप सुतार व नवतरुण मित्रमंडळ मुंबई नवखार आणि ग्रामस्थ नवखार यांनी आमदार महेंद्र शेठ दळवी व शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत पक्षप्रवेश केलाय. यावेळी मानसीताई दळवी, आदिती दळवी व संपर्क नेत्या संजीवनीताई नाईक, तुषार शेरमकर आदी उपस्थित होते. यावेळी गावातील स्मशानभूमी जागेचा प्रश्न आणि गावाच्या विकासाकडे शेकाप व भाजपकडून दुर्लक्ष करण्यात आलं. भाजपचे छोटम शेठ व शेकापचे जयंत पाटील यांच्या जाचाला कंटाळून आम्ही आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून आज मोठ्या संख्येने शिवसेनेत जाहीर प्रवेश करत असल्याचं भारतीय जनता पक्षाचे सदस्य प्रथमेश पाटील, तुषार शेरमकर तसंच नवखार मुंबई मंडळाचे प्रवीण ठाकूर यांनी यावेळी बोलताना सांगितलंय.
मत काय?
अनेकांनी विश्वास दिले गेले 15 वर्ष आम्हाला विश्वासातच गेले, पण विश्वासाला आज उद्या असे प्रत्येक प्रश्न पडत गेले. पण महेंद्र शेठ यांच्याकडे वारंवार लोक जात गेली, की लोकांना वाटलं की हा विश्वास आपला, हा आपला एक भक्कम पाया आहे. त्यासाठी लोकांनी अनेक प्रयत्न केले, पण महेंद्र शेठकडे आम्ही गेल्यानंतर आम्हाला कधी नकार नाही मिळाला, नेहमी होकार मिळाला आहे. याच विश्वासावर ठेवून आज आम्ही पक्षप्रवेश घेतलेला आहे.
म्हणजे असं आहे की जे आम्ही विकास कामासाठी धावत होतो त्या नेत्यांनी भाजपच्या आमच्यावर लक्ष दिलं नाही आणि मूळ म्हणजे यांचे सगळ्या मनमानी कारभार चालू होता, त्याच्यामुळं आम्हाला आवडलं नाही. त्यामुळं आम्ही महेंद्र शेठच्या विश्वासावर आणि कार्यप्रणालीवर ठेवून आम्ही प्रवेश केलेला आहे.
कुर्डूस ग्रामपंचायत हद्दीतील नवखार आणि बिडवागले सामरी या ग्रामस्थांनी जो महेंद्र दळवी यांच्यावर विश्वास ठेवून जो पक्षप्रवेश केला, त्या पक्षप्रवेशाला कुठल्याही प्रकारचा तडा न जाता जी जी त्यांची काही कामं असतील, मग तो स्मशानभूमीचा प्रश्न असू द्या किंवा आणखी कुठलीही कामं असतील, ते आमदार महेंद्र शेठ दळवी हे पूर्णपणे करतील असं आश्वासन नाही तर हे आम्ही या गणपतींच्या अगोदर आणि त्यांचा जो रस्त्याचा प्रश्न आहे स्मशानभूमीचा, 500 का 600 मीटरचा रस्त्याचा, तो सुद्धा गणपतीच्या अगोदर सोडला जाईल.
आज या ठिकाणी एक भव्य दिव्य असा पक्ष सोहळा, या पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. खरं सांगायचं तर आमदार साहेबांच्या माध्यमातून अनेक विकास कामं झाली आणि जिव्हाळ्याचा प्रश्न या ग्रामस्थांचा हा होता की स्मशानभूमी, आणि स्मशानभूमीला आमच्याच पक्षामधील कार्यकर्ता म्हणजे पिंगळे, चंद्रकांत पिंगळे याचा विरोध होता. पण एकंदरीत शिवसेनेची कार्यपद्धती आणि पद्धत पाहताना जर एकामुळे सगळ्यांना उपद्रव होत असेल तर त्यांची त्वरित आमदार साहेबांनी पक्षातून हकालपट्टी केलेली आहे आणि एकतर्फे त्या ग्रामस्थांना हा न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
कारण ह्याच्या आधी कुर्डूस ग्रामपंचायत ही किंवा कुर्डूस जिल्हा परिषद मतदारसंघ हा शेका पक्षाचा बालेकिल्ला म्हणून संबोधला जात होता. परंतु 21 ऑगस्ट 2022ला माझा ह्याच मंदिरामध्ये प्रवेश झाला आणि त्यावेळेला भाईंच्या माध्यमातून, ताईंच्या आणि महेंद्र शेठ यांच्या त्यांना मी बोललो होतो की पुढच्या ह्याच्यामध्ये नक्कीच लोकांची अशी मानसिकता झालेली आहे, ह्यांच्या मनमानी कारभाराला लोक कंटाळले आहेत माझ्यासारखे कार्यकर्ते, तर पुढे आपला पक्षाचा बालेकिल्ला म्हणून हा संबोधण्यात येईल.
खेड शहराजवळील भडगाव खोंडे गावच्या महात्मा गांधी तंटामुक्त समितीत सन 2007 पासून गेले 18 वर्ष पत्रकार सदस्य म्हणून कार्यरत असणारे ज्येष्ठ पत्रकार दिवाकर पुरुषोत्तम प्रभू यांची तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजीच्या ग्रामसभेत ही निवड करण्यात आली. तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार व भडगाव खोंडे गावचे रहिवासी दिवाकर प्रभू यांनी आपल्या गावच्या तंटामुक्त समितीत काम करीत असताना त्यांनी एक वर्ष तालुक्यातील कुडोशी गावच्या तंटामुक्त समितीतही पत्रकार सदस्य म्हणून काम केलेलं आहे. खेड तालुका पत्रकार संघाचे सलग 2 वेळा त्यांनी अध्यक्षपद देखील भूषवलेलं असून ते या संघात आजही कार्यरत आहेत.
ते अखिल भारतीय ग्राहक पंचायत खेडचे कार्यकारिणी सदस्य म्हणून सध्या काम पाहत आहेत. गेली 40 वर्ष ते पत्रकारिता क्षेत्रात काम करीत असून त्यांच्या निस्वार्थी कामाची दखल घेऊन सन 2013 साली मुंबई मराठी वृत्तपत्र लेखक संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं तत्कालीन महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते त्यांना पत्ररत्न या राज्यस्तरीय पुरस्कारानं गौरवण्यात देखील आलंय. अशा या सामाजिक क्षेत्रात वावरणाऱ्या चतुरस्त्र व्यक्तिमत्व असलेल्या ज्येष्ठ पत्रकार दिवाकर प्रभू यांची तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. भडगाव खुंडे ग्रामपंचायत तसेच सामाजिक कार्यकर्ते सूरज जोगळे व त्यांचे सहकारी मावळते अध्यक्ष नारायण मस्के आणि सर्व माजी अध्यक्ष आणि भडगाव शिवरवाडी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करून त्यांचा सत्कार करण्यात आलाय. या निवडीवेळी ग्रामसेविका मीनाक्षी सावंत वाजे तसेच सरपंच दीपक पदुमले, उपसरपंच महेंद्र सावंत, ग्रामपंचायत सदस्य सुवर्णा उसरे, वैभवी उसरे तसेच विजय दवंडे, सूरज जोगळे, परशुराम दवंडे, अनंत लाले, प्रमोद बैकर, अनिल नक्षे, कमलेश करमुरे, राजू कुरमुरे, संदीप खरवी, मंगेश पवार, सागर मोगरे, गंगाराम उसरे, विलास भोसले, विशाल बर्जे, विजय उसरे आदींसह मोठ्या संख्येनं ग्रामस्थ बंधू आणि भगिनी यावेळेला उपस्थित होत्या. अलिबाग तालुका व शहर भारतीय जनता पक्षातर्फे याही वर्षी गोपाळकालानिमित्त भव्य दिव्य अशा भाजप चषक दहीहंडी स्पर्धेचं आयोजन 27 ऑगस्ट रोजी करण्यात आलंय. अलिबाग शहरातील भाजप जिल्हा कार्यालय येथे ही स्पर्धा रंगणार आहे. स्पर्धेतील विजयी गोविंदास 2,22,222 रुपये चषक व सन्मान चिन्ह अशी बक्षिसं देणार आहेत. तसेच सलामी देणाऱ्या दोघ संघांनाही रोख रकमेची पारितोषिकं देण्यात येणार आहेत. या स्पर्धेसाठी मिस्टर एशिया सागर कातुर्डे याचं खास आकर्षण असणार आहे, अशी माहिती भाजपचे जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट महेश मोहिते यांनी अलिबागमधील भाग्यलक्ष्मी सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे.
आज आमच्या भारतीय जनता पार्टी आयोजित कमळ दहीहंडी उत्सव या उत्सवाच्या निमित्ताने आम्ही बक्षीस जे होतं ते गोविंदा पथकांसमोर जाहीर केलं. 2,22,222 एवढ्या मोठ्या रकमेचं बक्षीस हे आम्ही विजेत्या गोविंदा पथकाला देणार आहोत. या संपूर्ण महोत्सवामध्ये सिनेसृष्टीतील सेलिब्रिटी असतील, त्याचबरोबर क्रीडापटूंना त्या ठिकाणी प्रोत्साहन देण्यासाठी जागतिक दर्जाचे क्रीडापटू असतील, हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत.
मुंबई गोवा महामार्गावरती वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र आज पाहायला मिळालं. नागोठणेजवळ ट्रक पलटी झाल्याने वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. अर्धा तासाहून अधिक वेळ वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली. लाकडाने भरलेला ट्रक मंडणगडवरून डोंबिवलीकडे जात असताना महामार्गावरती पलटी झाल्याने वाहतूक कोंडी निर्माण झाली. हायड्रोच्या सहाय्याने ट्रक बाहेर काढण्यात आला. मात्र तोपर्यंत नागोठणे ते वाकण नाक्यापर्यंत वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या.
विनोदी कलाकार म्हणून अनेक मराठी चित्रपटांमध्ये काम केलेले आपल्या सगळ्यांचे लाडके ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचं 10 ऑगस्ट रोजी अकाली निधन झालं. यशवंत नाट्यसंकुल तालीम हॉल माटुंगा पश्चिम येथे प्रार्थना सभेला त्यांच्या जीवाभावाचे मित्र विजय पाटकर, सचिन पिळगावकर, जयंत वाडकर, अजित भुरे, पुरुषोत्तम बेर्डे, विजय कोकरे आदी कलाकारांनी त्यावेळच्या आठवणींना उजाळा दिला. हे सर्व मनोगत ऐकताना अनेकांच्या डोळ्यात विजय कदम यांच्या मित्रता, सहानुभूती, प्रेम त्यांच्या डोळ्यात आलेल्या अश्रूंमधून सांगत होते. या सभेला अनेक दिग्गज कलाकार, जुने पत्रकार तसेच त्यांचा मित्रपरिवार यावेळेला उपस्थित होता. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे kokan.